सत्तावीस या संख्येला एकोणीसने गुणल्यास नऊची किती पट येईल? तर आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल?
हं. गुणाकार.
सत्तावीस आणि एकोणीसचा गुणाकार करावा लागेल. नऊ साते त्रेसष्ट, हातच्या गेले सहा, नऊ दुने अठरा आणि सहा चोवीस, इथं आली फुली सात दोन, हे जाता बेरीज होणार तीनाशी तीन, सात आणि चार अकरा, हातच्या गेले एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, किती आलं? पाचशे तेरा. तर काय सांगितलंय? नऊची किती पट येईल? हा, म्हणजे नऊची किती पट? पाचशे तेरा भागिले नऊ करायचं. पाचशे तेरा भागिले नऊ, नऊ एके नऊ, पाच पंचेचाळीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, उरलं किती? सहा, आणि नऊ साती त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
किती आलं उत्तर? सत्तावन्न. पर्यायमध्ये सत्तावन्न आहे का? आहे. पर्याय क्रमांक तीन. आपलं उत्तर किती आलं? सत्तावन्न.